जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोवर जाणार नाही. लोक मरत आहेत, तुम्ही दुःख व्यक्त करणार आणि जाणार. तुमच्या दृष्टीने प्राणी माणूस मेला तरी किंमत काही नाही. 2 वर्षात तुम्ही पाहणी करू शकत नाही, एवढं कसलं काम तुम्ही करता, असा सवाल असने ग्रामस्थांनी केला आहे.
महात्मा गांधीजींच्या मार्गाप्रमाणे तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही बसणार, जेवणार, झोपणार, आराम करणार. तुम्ही ज्यावेळी असण्यातलं काम सुरू करणार त्यावेळी आम्ही इथनं जाणार. You call your executive and superintending engineer. तुमच्याकडे जर अथॉरिटी असेल तर त्यांना बोलवा. पण हा गंभीर प्रश्न आहे. लोक मरतायत, मरेल ना हो. बैल मेला त्याच्या खाली असतं, एखादं मूल मेलं असतं तर तुम्ही काय करणार?
अरे गेल्या वर्षी तेच झालं.
मी सांगतो, तुम्ही येणार आणि काय सांगणार तिथे? हो हो हो, आम्ही आता ह्याच्यासाठी दुःख व्यक्त करतो, असं आमच्याकडून परत होणार नाही, आम्ही हे सगळं करतो आणि एकदा कोणाला तरी पाठवणार आणि दोन तारा जोडणार की झालं.
2 दिवस परत झाले की परत तेच.
तुमच्या दृष्टीने माणसाचा जीव, प्राण्याचा जीव मेला आणि गेलं, काहीही नाहीये तुम्हाला.
आणि याच्यामुळे अदरवाईज किती लोकांचं नुकसान होतं. सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन झालेल्या आहेत.
तुम्ही किती वेळा सांगितलं असनीचा प्रश्न हा आम्ही तुमच्याकडे 2 वर्ष मांडतो. किती वेळा तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगितलं आणि सुपरिटेंडिंग इंजिनियर काय येत नाही? एक्झिक्युटिव्हला एवढं काम काय आहे की एकदा सुद्धा ते असनीय गावामध्ये व्हिजिट करू शकले नाही.
हे बघा, 2017चं पत्र आहे.
एक मिनिट, एक मिनिट. असनीय गावामध्ये एकदा सुद्धा 2 वर्षामध्ये तुम्ही एकही अधिकारी व्हिजिट करू शकला नाही 700 दिवसामध्ये. एवढं काय बिझी आहे तुम्ही? काय बिझी आहे सांगा मला. 700 दिवस झाले, 2 वर्ष सतत पाठपुरावा चालू आहे. एक्झिक्युटिव्ह आले नाही, सुपरिटेंडिंग इंजिनियर कुडाळला बसतात, एक्झिक्युटिव्ह कुडाळला बसतात, सीनचं सोडा ते रत्नागिरीला बसतात, पण तुम्ही तिघे इथे बसता ना सावंतवाडीला आणि कुडाळला. कुडाळ टू सावंतवाडी, कुडाळ टू असनी आणि सावंतवाडी टू असनी 30 ते 35 किलोमीटरचं अंतर आहे. 700 दिवसामध्ये एकही दिवस तुम्हाला मिळाला नाही का? म्हणजे तुम्हाला ग्रामस्थांची कदर नाही, तुम्ही खोटं बोलता आणि तुम्हाला त्याविषयी काय वाटत पण नाही की आम्ही खोटं बोलतोय, आम्ही यांना फसवतोय. ह्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणजे एक साधी जी काय झालं का नाही, मला निर्णय द्या आम्हाला.
आता झालं का बोलणार नाही. विषय काय आहे, कामं करणारे आम्ही नसतो, एजन्सी असते, गँग असते. गँग आम्ही पाठवतो, गँग करणार ना.
मग तुम्ही काय करता? तुम्ही काय करता मला सांग, तुमचा रोल काय?
नाही, गँग पाठवतो ना आम्ही.
हा,
जे काय आहे ते काम करण्यासाठी गँग पाठवलेली असते, माणसं पाठवलेली असते. मटेरियल जसं उपलब्ध आहे त्या पद्धतीने काम केलेलं असतं. जसं जसं मटेरियल उपलब्ध होतं त्या पद्धतीने काम केलं.
काय केलं आमच्या असनीमध्ये? जसं जसं मटेरियल उपलब्ध, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, जसं जसं मटेरियल उपलब्ध होतं तसं तसं आम्ही काम करतो, हे तुमचं वाक्य आहे ना?
1 किलोमीटर पोल बदलले. हो, जसं
काय केलं असनीमध्ये 2 वर्षामध्ये?
40 वर्षात काय केलं ते सांगा.
2 वर्षात नको, 40 वर्षाचा प्रश्न नाही,
40 वर्षाचं सांगा.
40 वर्षात सगळ्यांना
40 वर्षाचं त्यांना माहित आहे. 2 वर्षात तुम्ही काय केलं सांगा.
कनेक्शन मागण्या आलेल्या आहेत,
4 वर्ष
जसं जसं मधी एक मधी तोडू नको, 40 वर्षाचं नाही बोलत, 2 वर्षात, 2 वर्षामध्ये, 2 महिन्यामध्ये जसं जसं मटेरियल येतं तसं तसं तुम्ही करता.
त्या त्याप्रमाणे कनेक्शन दिलेले असतात. 40 वर्षात काय नुसता एकच पूल उभा झालेला नाही, लाईन त्याच्या पद्धतीने दिलेले असतात.
असं एप्रिलमध्ये सांगितलं, बरोबर?
जसं मटेरियल उपलब्ध येते त्या पद्धतीने त्या मार्च एप्रिलमध्ये गँग इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत नाहीये.
मार्च एंडला सांगितलं. काय केलं सांगा असनीमध्ये?
भरपूर ऊन असतं. एकही गँग यशस्वी भरपूर प्रयत्न केला, गँग येत नाहीये, गँग येत नाही ना, लाईट चालू असते ना.
बिलं येतात ना साहेब? बिलं कशी येतात? बिलं कशी येतात? अरे हे असनीमध्ये बाकीकडे काय येतं? गँग येत नाही, हा तुमचा इश्यू नाहीये.
गँग गँग हो, गँग कोणाची उपलब्ध नाही?
ज्या पद्धतीने
रावळाची गँग उपलब्ध आहे. हो साहेब, रावळाची गँग उपलब्ध आहे, गौरव सावंतची गँग उपलब्ध आहे.
नाही, रावळची गँग नाहीये.
मी सांगतो ना.
हे बघा तुम्ही गँग, एक मिनिट थांब ना, गँग आणणं, गँग उपलब्ध करणं ही तुमची जबाबदारी आहे ना.
उन्हाळ्यामध्ये नाही आले, येत नाही उन्हाळ्यामध्ये कामाला.
आता मला सांगा, आम्ही इथे बघा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.